नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण इंदापूर तालुक्यातील एका केळीच्या प्लॉटवरती आलो आहोत. या केळीच्या प्लॉटसाठी या आमचे इंदापूर भागातील फार्मर डेव्हलपमेंट ऑफिसर गोपने साहेब यांनी या केळीच्या प्लॉटचं पूर्ण नियोजन केलं आहे. तर जाणून घेऊया या शेतकरी बांधवांना या केळीच्या प्लॉटमध्ये ही टेक्नॉलॉजी अल्विरॉन ऑर्गॅनिकची वापरल्यानंतर काय बदल वाटला. दादा, तुमचं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
महेंद्र विनायक शिंदे, राहणार शिरसवडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
तुमच्या ह्या केळीची लागणीचा तारीख सांगा मला.
तीस एक दोन हजार पंचवीस.
म्हणजे साधारण आज सात महिने कंप्लीट, उद्या कंप्लीट, उद्या तीस तारीख आहे, तीस ऑगस्ट.
सात महिने उद्या कंप्लीट होते. हो.
तर सात महिन्याच्या अनुषंगाने सुरुवातीपासून आपण जे आपली टेक्नॉलॉजी वापरली म्हणजे ह्याच्यामध्ये किपॉन, फंगो प्लस, सुप्रेमो फवारणीसाठी कॅल्शिबो, सॉइलमेट वगैरे हे सर्व तुम्ही टेक्नॉलॉजी वापरले.
किपॉन, फंगो प्लस, सुप्रीमो, कॅल्शियम पॉवर, सॉइल मेट.
हे वापरल्यानंतर तुमच्या पिकामध्ये किंवा केळीच्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय बदल जाणवून आला?
केळी एक समान वाढ चालू होते, बुंदा झाला त्या तयार आणि एक लेवल रोप समजी येन एक समान झाली, फण्या चांगल्या पडल्यात, वादी चांगली.
आता जवळजवळ बघा तुम्ही शेतकरी मित्रांनो बघू शकता, साधारण फाण्या म्हणलं तर बारा तेरा फाण्या आहेत. त्या वादीमध्ये पण चांगलं अंतर आहे. आणि दुसरी गोष्ट बुंद्या, बुंदा महत्त्वाचा असतो सगळ्यात गोष्ट. तर तुम्ही बघू शकता बुंद्यामध्ये काय बदल वाटतंय.
साधारण तेहतीसशे झाडाचा प्लॉट आहे. एक सर्व एक समान बुंदा आहे.
हां हां, ते म्हणजे तीन एकराचा प्लॉट आहे,
हम्म.
तीन एकराचा प्लॉट आहे.
एक समान बुंदा. ह्या बुंद्यासाठी दुसरं काय ह्याच्या व्यतिरिक्त वापरलंय?
नाही, व्यतिरिक्त नाही. औषधामधनं ते वाढ थांबली नाही. पहिल्या सुरुवात लागवडीपासून आपण औषध चालू केलंय का किपॉन वगैरे, तिथून वाढच थांबली नाही, टॉपच झाली नाही.
हां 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 हां
त्याच्यामुळे वेगळं काय सोडायची गरजच पडली नाही याला.
म्हणजे तिथं पण तुमचं उत्पादन ह्याच्यामध्ये खर्चामध्ये बचत झाली.
हो.
आज जवळजवळ तुमचे केळीच्या पानाची तुम्ही रुंदी बघू शकताय, साधारण दोन माणसं झोपेल एवढ्या केळीच्या पानाची रुंदी आहे. आणि दुसरी गोष्ट बुंदा पण एकदम मोठा आहे, साधारण दोन ते अडीच फुटाच्या वरती बुंदा आहे. आणि <clears throat> केळीच्या ह्याच्यामध्ये पण पाण्यामध्ये पण चांगल्या पद्धतीने अंतर पडलेलं आहे. तर आम्ही पण बऱ्याच ठिकाणी केळीच्या प्लॉटची पाहणी करतो. तर सात म महिन्याच्या अनुषंगाने काही आमची टेक्नॉलॉजी न वापरलेल्या प्लॉटमध्ये आठ महिने झाले तरी पण त्याची वेन झालेली नाही. त्या अनुषंगाने तुमच्या केळीची जबरदस्त वेन झालेली आहे. एक इतर आजूबाजूचे शेतकरी पण तुम्हाला विचारत असतील की काय,
हो, विचारताय काय केलंय काय नाही.
अच्छा अच्छा,
नाही म्हणलं हे औषध वापरले ते तुम्ही बी वापरा.
म्हणजे एकंदरीत एकंदरीत अल्विरॉन ऑर्गॅनिकची जी टेक्नॉलॉजी तुम्ही सर्व वापरलेलं आहे, त्या टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे तुमच्या केळीच्या पिकामध्ये जबरदस्त ग्रोथ झाली, वाढ झाली आणि चांगल्या पद्धतीने घाडाची निर्मिती झाली.
हम्म. ग्रोथ झाली, वाढ.
तर इतर शेतकरी बांधवांना बाबा तुमचा काय सल्ला असेल बाबा?
सर्वांनी वापरावी टेक्नॉलॉजी, उपयोग आपल्यासाठीच आहे, सर्व शेतकऱ्यांसाठी आहे आणि याचा उपयोग होतो. कमी खर्चात आपलं पीक चांगलं भरघोस उत्पन्न निघतं या.
ओके, तुम्ही जो तुमचा अनमोल वेळ दिला त्याबद्दल अ, तुमचं मनापासून आभार आहे आणि आमचे इथले फार्मर डेव्हलपमेंट ऑफिसर गोपने सरांनी तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं, त्याबद्दल बी आम्ही त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. Thank you Gopane साहेब, धन्यवाद. ओके.